नमस्कार. नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंट प्रस्तुत जागतिक महिला दिन विशेष मुलाखतीमध्ये मी सेलिब्रिटी अँकर अनिता आवटी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज पाच मार्च, जागतिक महिला दिन मुलाखतीचा आज पाचवा दिवस. या कार्यक्रमामध्ये आज आपण एक अशा परिपूर्ण आणि कर्तृत्ववान महिलेला भेटणार आहोत. त्या एक सुगरण आहेत आणि एक अन्नपूर्णा आहेत. तर आज आपण भेटणार आहोत अपर्णा पेंडुरकर मॅडम यांना. तर आजच्या या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत प्रतिभा सिरामिक एरडोली. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपण आपली ओळख करून द्या द्याल का प्लीज?
नक्कीच. तर माझं नाव सौ अपर्णा पेंडुरकर आणि माझी ओळख म्हणजे सगळ्या बऱ्याच जणींना माहितीच आहे की अनेक सुगरणी तयार करणे हे माझं सगळ्यात आवडीचं काम. गेली अनेक वर्षे मी कुकिंग क्लास, पस्तीस वर्षापेक्षा जास्त वेळे काळ मी कुकिंग क्लास घेत आहे आणि त्याच्यामध्ये हजारो रेसिपीज शिकवत असते. तर आणि आता आपलं यूट्यूब चॅनेलही आहे. घरात बसून अनेक जणी, हजारो जणी सगळ्या प सगळे पदार्थ शिकत आहेत.
ओके. तर अन्नपदार्थ बनवणे, स्वयंपाक करणे आणि यामध्ये तर तुम्ही अग्रेसर आहातच. एक फेमस कुकिंग क्लासेस तुमचा आहेच.
हो.
त्याचबरोबर तुम्ही जे काही पदार्थ बनवता त्याच्यामध्ये कोणकोणते पदार्थ बनवता आणि किती प्रकार आहेत अन्नपदार्थाचे तुमचे?
आता बघा, पदार्थ कितीतरी आपण बनवू शकतो. हजारो रेसिपीज. म्हणजे मी ज्यावेळेला क्लास सुरू केले तर त्याला आता खूप वर्ष झाली, पण तेव्हा माझे तीन तीन महिन्याचेही कोर्स असायचे की आम्ही तीन महिन्याचे क्लास, मग त्याच्यामध्ये एक हजार रेसिपीज होत्या. त्यानंतर मुलींना एवढं तीन महिने जमायचं नाही, मग आम्ही पाचशे पदार्थ, म्हणजे तुम्ही सगळे व्हेज नॉनव्हेजमध्ये वेगवेगळ्या रेसिपीज, अगदी थालीपीठापासून, लोणच्यापासून, चटण्यांपासून ते कॉन्टिनेंटल डिशपर्यंत आपण वेगळे वेगळे पदार्थ घेत होतो त्यावेळेला. आणि अजूनही आणखीन वेगळे वेगळे आता रेसिपीज खूप निघालेले आहेत, त्यामुळे आपण शिकवत असतो.
अच्छा अच्छा अच्छा. बरोबर. अच्छा. मग तुम्ही आता भरपूर क्षेत्र आहेत, तर या सर्व क्षेत्रातून तुम्ही एवढं सुशिक्षित आहात, सगळंच तुम्ही अचीव केलेलं आहात वगैरे, पण अन्नपदार्थ आणि कुकिंग क्लास हेच प्रोफेशन का निवडलात?
<laughs> खूप छान प्रश्न आहे. खरं मी हे प्रोफेशन का निवडलं, कारण मुख्य म्हणजे मला कुकिंगची आवडही होती. मी शाळेमध्ये असताना आम्हाला गृहशास्त्र हा विषय होता केटरिंगचा. त्यानंतर मी त्यावेळेला असं काही खास कारण नाही, पण मी कुकिंग कोर्स केला, म्हणजे डिप्लोमा केला केटरिंगमध्ये. वेगळे वेगळे पदार्थ त्यावेळेला एक आवड म्हणून शिकत गेले की तेव्हा असं फोकस नव्हतं की आपण काहीतरी क्लास घेऊ, कारण त्यापूर्वी पस्तीस चाळीस वर्षापूर्वी क्लास घेणे ही पद्धतच नव्हती. पण नंतर नंतर माझ्या लक्षात आलं की मुलींना फारसं कुकिंगमध्ये इंटरेस्ट नसतो किंवा कंटाळतात स्वयंपाक करायला. मग सोप्या पद्धतीने आपण हे पदार्थ कसे शिकवू शकू, कारण आता बायकांना किंवा मुलींना कॉलेजमुळे, वेगळ्या वेगळ्या करिअरमुळे त्यांना वेळच व्हायचा नाही की आईच्या हाताखालून शिकणे ही जी पूर्वी पूर्वीची पद्धत होती आपली, तर ती कमी व्हायला लागली, कारण इतका अभ्यासामध्ये बिझी राहिल्यावरती कधी शिकणार.
बरोबर,
आणि मुख्य म्हणजे प्रेमाचा मार्ग हा पोटातून जातो, की प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपल्याला चांगलं कुकिंग हे यावं लागतं.
अगदीच बरोबर.
किमान घरातल्यांना वाटतं की नाही नाही माझ्या बायकोला स्वयंपाक हा यायलाच पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आधी भले म्हणतात की नाही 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 यायला तरी चालेल, आपण दोघं मिळून करू, पण तसं नसतं.
बरोबर. कोणी करत नाही.
प्रत्यक्षात प्रत्येकाची अपेक्षा असती, मग ती अगदी कलेक्टर पोस्टपर्यंतची व्यक्ती असली तरी तिला छान स्वयंपाक हा यावा हे प्रत्येकाला वाटत असतं.
बरोबर, अगदीच बरोबर आहे. कारण प्रत्येक स्त्रीमध्ये सुगरण ही हे गुण लपलेले असतात, पण ते गुण आत्मसात आणण्यासाठी गायडन्स हे सुद्धा महत्त्वाचं तितकंच असतं. आणि आजकालच्या मुलींना शिकण्यासाठी वेळ नसतो, त्यासाठी ते अगदी कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त पदार्थ बनवायला कसं शिकतील हे शिकवण्यासाठी यांनी हे कुकिंग क्लासेस काढलेले आहेत.
हां.
खरंच खूप छान ही संकल्पना आहे मॅडम तुमची. तर हे कुकिंग क्लासचं माध्यम तुम्ही सर्व महिलांच्यापर्यंत असेल, शिकणाऱ्या मुलींच्यापर्यंत असेल, कसं पोहोचवता? माध्यम कोणतं आहे तुमचं?
माझ्या घरामध्ये हॉलमध्ये मी घ्यायचे, त्यानंतर क्लासेस घेत होते. नंतर मोठ्या प्रमाणावर म्हणजे वेगवेगळे आम्ही हजारो महिलांचे रेसिपी शो केले. ॲट अ टाईम एक हजार महिलांना मधुरांगणसारख्या स्टेजमधनं किंवा आता वेगळ्या वेगळ्या वेनी आम्ही भरपूर रेसिपी शिकवल्या. वेगवेगळ्या गावात, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुण्यामध्ये सुद्धा माझे असे वेगळे वेगळे भरपूर क्लासेस झाले किंवा मोठे मोठे रेसिपी शो झालेले आहेत.
ओके.
वेगळे वेगळी त्यामध्ये अगदी बायकांना, मुलींना आनंद व्हायचा आणि कमी वेळात कसं करायचं आहे. आणि आता किचनच इतकी सुंदर मॉडिफाय असतात की हल्लीची किचन बघितली की स्वयंपाक करावा असं प्रत्येकीला वाटतं. पूर्वी जरा खाली बसून स्वयंपाक करायचा, कंटाळवाणी कामं असायची, पण आता तुमच्या हाताशी सगळं आहे. अगदी मिक्सर, फूड प्रोसेसर, पीठ पीठ दळायच्या गिरणीपासून काय नाही, सगळं काही मुलींना आहे.
बरोबर.
मग त्याचा उपयोग मात्र करायला पाहिजे.
बरोबर.
नुसतं ओव्हन आहे तो शोपीस नको. मी क क्लासमध्ये ओव्हनच्या रेसिपीसुद्धा भरपूर शिकवलेल्या आहेत की ओव्हनचा वापर
आणि हे सर्व तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचवता, बरोबर?
पर्यंत पोहोचते. मी आता यूट्यूब चॅनेल, हां, आता यूट्यूब चॅनेल आहेच, तर घरात बसून आता काही क्लासला यायचीही गरज नाही, कारण हातात मोबाईल प्रत्येकीकडं असतो.
तुमचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे ना?
अगदी तुम्ही पंधरा वर्षाच्या मुलीपासून ऐंशी वर्षाच्या व्यक्तीपर्यंत माझे सगळे बरेचसे व्हिडिओ बघितले जातात आणि अगदी मला कमेंट्समध्ये सांगतात की आम्ही करतो तुम तुमच्या रेसिपी बघून पदार्थ करत असतो, कारण मी याच क्षेत्रात आहे इतकी वर्ष, त्यामुळे मला लक्षात येतं की ही पद्धत इतकी सोपी आपण आहे, तर ती नक्कीच स जास्तीत जास्त जणांपर्यंत मी पोचावी आणि प्रत्येकाला माझ्या आता या कला पाकशास्त्राचा उपयोग व्हावा की आता माझ्या घरापर्यंत यायचीही गरज नाही आहे सगळ्यांनी, तर त्यांना घरात स्वतःच्या घरात बसून अगदी दहा मिनटात आठ मिनटात व्हिडिओच्याद्वारे मी शिकवत असते.
बरोबर, अगदीच बरोबर. कारण सध्या कोणतीही गोष्ट शिकण्यासाठी प्रत्यक्ष क्लासमध्ये जायलाच लागत नाही. कारण मोबाईल आहे आपल्याकडे, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सर्व गोष्टी घरीच बसून शिकतो.
हां.
तरी त्यांच्या YouTubeच्या माध्यमातून ते आपल्याला कुकिंग क्लासेस शिकवतात. सो याचा फायदा सगळ्याच महिलांना नक्कीच होत आहे. तर तुम्ही इतके हजारो पदार्थ बनवता, आम्हाला तरी जमत नाही आहे, पण तुम्ही खूप छान छान आम्ही बघतो YouTubeला तुमचे एवढ्या हजारोपेक्षा जास्त तुम्ही पदार्थ बनवताय, त्यातले स्पेशल आणि असं एक अनोखा अंदाज असलेले पदार्थ कोणते आहेत?
तसं म्हटलं तर खूप स्पेशल पदार्थ आहेत आणि आता मी मोस्टली यूट्यूबसाठी खूप आणखीन सर्च करून वेगळ्या वेगळ्या रेसिपीज करत असते की प्रत्येकाचंच म्हणजे प्रत्येक घरचंच किचन असतं, तर तिथं काही ना काही एक वेगळे वेगळे आपण म्हणतो ना किचन एक प्रयोगशाळा. आणि आजकाल काय झालं आहे की प्रत्येकजण हेल्थ कॉन्शियस कॉन्शियस आहे. किती छान तुम्ही स्लिम आहात, म्हणजे असं बघितलं की वाटतं की बघा ह्या मॅडम पण खाताना खाताना विचार नक्कीच करत असतील की घासन घास आपण कसा खावा, कारण आपल्याला प्रत्येक खाल्लेल्या घासाचं मी म्हणते रक्त तयार होतं आणि चांगलं कसं खाल्लं जावं हे ताजं चांगलं घरच्या घरी मिळावं असंही एक वाटतं.
<chuckles> अजिबात नाही.
तर मी आता वेगळ्या रेसिपीज तुम्ही विचारलं तर सांगते की कॉन्टिनेंटल तर वेगळ्या करतेच मी, म्हणजे पण रेग्युलर पदार्थच जास्त जणांना आवडतात. मग मी आता प्रयोग म्हणून सहज लोणचं केलं होतं, तर माझे लोणच्याचे बरेच व्हिडिओ सगळ्यांना आवडायचे.
अच्छा.
तर आपण शेवग्याच्या शेंगांचं लोणचं तुम्ही आवर्जून पहा की शेवग्याच्या शों शेंगांचं लोणचं अगदी वर्ष नाही पण सहा महिने आरामशीर बरणीमध्ये तुम्ही भरून फ्रीजमध्ये ठेवलं की छान राहतं.
अच्छा, अच्छा. ओके.
असं शेवग्याच्या शेंगांचं लोणचं आणखीन वेगळे वेगळे
अच्छा. म्हणजे वर्षानुवर्षे टिकणारे पदार्थ तुम्ही अ, शिकवता. मी पाहते YouTubeला तुमचं.
शिकवते. हां, व्हिडिओमध्ये आहेत माझ्या.
आंब्याचे पदार्थ असतात, कलिंगडचं ज्यूस असतं, तुमचं खूप काय काय बरंच असतं ना?
हां, सगळे खूप पदार्थ आहेत.
हो, हो, हो. तर तुमचं YouTubeचं चॅनलचं नाव आम्हाला ऐकायला मिळेल?
हां, माझं अपर्णास किचन असे यूट्यूब चॅनेल आहे. तुम्ही सगळ्याजणी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. मी प्रत्येक वेळेस सांगते, पण तरी मी कळकळीने सांगते की वेगळं काहीतरी तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये बघायला मिळेल. अपर्णा पेंडुरकर असं माझं नाव जरी टाकलं तरी लगेच आपल्याला रेसिपी सगळ्या बघता येतात.
बरोबर.
आणि मी बिझनेस करणाऱ्यांसाठी स्पेशली व्हिडिओ केलेले आहेत की आता माझा कसुरी मेथीचा व्हिडिओ खूप जणं बघून अक्षरशः म्हणजे हजारो रुपये मिळवायला लागलेत. मला फोन येतात लोकांचे की आम्ही प्रॉडक्ट सुरू केला. आत्ता जस्ट कुरवड्याचा व्हिडिओ केला. कुरवड्या म्हटलं की चार दिवस लागायचे महिलांना, पण एकाच दिवसात कुरवड्या कशा करायचा चीक न भिजवता, तो म्हणजे मी हे प्रयोग करून केलेले आहेत.
बरोबर, बरोबर. बरोबर.
तर आणि सगळ्यांचा मला खूप, तुम्हा सर्वांचाच मला आशीर्वाद म्हणा किंवा सगळ्या महिलांचा पाठिंबा आहे आणि त्यामुळेच मी हे करू शकते.
बरं, अगदीच बरोबर.
तर तुम्ही आज मला इथे बोलवलंत.
Yes, yes, yes. तुमचा फ्युचर प्लॅन काय आहे मॅडम? स्वप्न तरी सगळ्यांचे असतात, काहीतरी तुम्ही आता इथपर्यंत पोहोचला तर याच्यापेक्षाही पुढं मोठं काहीतरी करण्याचं स्वप्न नक्कीच असणार आहे.
हो, आहे. माझा खूप छान फ्युचर प्लॅन आहे आणि माझी खूप अशी एक इच्छा आहे की अपर्णाज किचन हे नुसतंच यूट्यूब चॅनल न राहता अपर्णाज किचन हॉटेल असं व्हावं की माझ्या चॅनलचं रूपांतर हॉटेलमध्ये व्हावं आणि छान अशा सगळ्या रेसिपी नुसत्याच मी दाखवण्यापेक्षा सगळ्यांना खाऊ घालण्यात मला खूप आनंद मिळेल.
अच्छा, अच्छा. अरे वा वा. Yes. Okay.
ही एक मी खूप इच्छा बाळगलेली आहे, तर ती ही सगळ्यांच्या सहकार्याने पुरी होईल असंही मला वाटतं आहे.
Yes, yes, yes. शंभर टक्के. इतकं मोठं स्वप्न तुम्ही ठेवलात आणि इतके छान तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स आहे आणि तुमच्या म- कला आहे तुमच्यामध्ये, तर नक्कीच हे तुमचं स्वप्न साकार होणार आणि लवकरात लवकर अ, तुमचं अपर्णाज किचन हॉटेल उभं राहणार. आमच्या शुभेच्छा तुमच्यासोबत नक्कीच आहेत. आज तुम्ही इथे आमच्या इन्व्हिटेशनला मान देऊन आमच्या मुलाखतीमध्ये सहभागी झाल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद. मला पण तुम्ही इथे बोलवलं आणि थोडं सांगायची संधी दिलेली आहे मला आणि मला खूप आनंद झाला की मी हे सर्वांना शेअर करत आहे ते. तर खूप परत एकदा आभार.
चला तर मग आजच्या मुलाखतीचा पाचवा दिवस इथेच समाप्त करीत आहे आणि सहा मार्च रोजी अशीच एक कर्तृत्वान महिला घेऊन मी आपल्या समोर येणार आहे. सेलिब्रिटी अँकर अनिता आवटीसोबत नक्की पहा पाच मार्च रोजी एक कर्तृत्वान महिलाची मुलाखत. या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत प्रतिभा सिरामिक एरंडोली. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.